नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, युती की बंड, महाराष्ट्राच्या निवडणुकीस कोण ठरणार बॉस? काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि युती की स्वबळ हा प्रश्न आता केंद्रस्थानी आहे. भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादीसाठी दारं उघडली असली तरी स्थानिक कार्यकर्त्यांच्या स्वबळावर लढण्याचा आग्रह आणि जागा वाटपाचा तिढा यामुळे नवीन राजकीय समीकरण उदयाला येत आहेत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि त्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि युती की स्वबळ हा प्रश्न आता केंद्रस्थानी आहे. भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादीसाठी दारं उघडली असली तरी स्थानिक कार्यकर्त्यांच्या स्वबळावर लढण्याचा आग्रह आणि जागा वाटपाचा तिढा यामुळे नवीन राजकीय समीकरण उदयाला येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.